बीडमध्ये गुन्ह्यांची मालिका थांबायचं काही नाव घेत नाहीये. एकामागून एक हत्या प्रकरणं, दहशतीची प्रकरणं समोर येत आहेत. ही प्रकरणं ताजी असतानाच आता बीड पुन्हा एकदा एका हत्येच्या घटनेनं हादरले. बीडच्या माजलगाव शहरात भर दिवसा तरुणाची धारदार शस्त्रानं वार करून हत्या करण्यात आली आहे. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तरुणाचा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती आता व्हायरल होतोय. बाबासाहेब आगे असं या मयत तरुणाचं नाव आहे, जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असल्याची माहिती समोर येते. आणि महत्त्वाचं म्हणजे आरोपी नारायण फफाळ यानं थेट पोलीस ठाण्यात जाऊन मीच खून केलाय अशी स्वतः कबुली दिली आहे. आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर येते. आरोपी नारायण शंकर फफाळ यानं कोयता शर्टच्या पाठीमागे लपून आणला होता. त्यानंतर सपासप वार करून खून केला. माजलगाव तालुक्यातील किटी आडगाव ग्रामपंचायतचे सदस्य असलेले बाळासाहेब आगे हे भाजप तालुका अध्यक्ष अरुण राऊत यांच्या भेटीसाठी माजलगाव शहरात स्वामी समर्थ मंदिराजवळ भाजप कार्यालय येथे आले होते. या कार्यालयाच्या समोरच त्यांच्यावरती धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान या घटनेनं कायद्याचा धाक बीडमध्ये उरलाय का असा प्रश्न देखील उपस्थित होतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.